aloo paratha किंवा बटाटा पराठा बनवायचा कसा, तर अतिशय सोपी पद्धत आणि मस्त खायला अतिशय सुंदर खुसखुशीत खमंग. तर नमस्कार, Shalini daughterमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी मालिनी. माझ्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. पराठे खूप छान झालेले आहेत बरं का. मी तुम्हाला कट करून दाखवते, तर आतलं तुम्हाला सगळं दिसेल फिलिंग. तर पांढराच कलर आहे ना, त्यामुळे सगळं पांढरंच दिसणार आहे. आता पराठा बनवायचा कसा ही रेसिपी आपण पाहूया. तर मी मैदा घेतलेला आहे दीड वाटी, त्याच्यात मी मीठ घालते आणि पाणी घालून आपल्याला मळायचं आहे बरं का. तर तुम्हाला गव्हाचं पीठ वापरायचं असेल तर वापरू शकता किंवा दोन्ही निम्मी निम्मी पीठं पण वापरू शकताय. तर माझ्याकडे मैदा होता म्हणून मी मैदा मळून घेतला. आता पीठ हे मळले मी तेल लावून ठेवते बरं का. बटाटे दोन मी उकडून ठेवलेले आहे, ते बटाटे आपल्याला आता खिसून घ्यायचे. खिसून अगदी मस्त मॅश करून घ्यायचे बरं का, म्हणजे पुरण खूप छान होतं. आता बटाटे माझे खिसून झालेले आहेत, त्याच्यात मी हिंग घातलेली आहे. त्याच्यानंतर काळं मीठ घालते मी, ब्लॅक सॉल्ट, आणि थोडासा चाट मसाला घालते, म्हणजे चव अतिशय सुंदर होते. जी हॉटेलची चव म्हणतात ना ते अशीच. तर लसूण आणि मिरचीचा ठेचा घातलेला आहे. खूप छान पद्धतीने फिलिंग तयार करून ठेवलेलं आहे. आता मी कोथिंबीर घालते आणि ह्याचे गोळे बनवून ठेवते. आता मी ह्याचे पाच पराठे बनवणार आहे, तर पाच गोळे करून ठेवते. फिलिंगचे पाच पराठे झाले, आता पिठाचे पण पाच पराठे आपल्याला पाच गोळे करायचे आहेत. आता गोळा आपला करून झालेला आहे. अशा पद्धतीने गोळा करायचा आहे आणि गोळा हाताने करा किंवा लाटून करा, कोणतीही पद्धत तुम्हाला जी जमेल ती करा. मी हातानेच पारी करते आणि त्याच्यात गोळा घालते बरं का. अगदी मस्त भरायचं, पुरणपोळी जशी आपण बनवतो ना तसंच बनवायचं किंवा मोदक बनवतो तसं बनवायचं आणि लाटून घ्यायचं आहे. जास्त पातळ पराठा लाटायचा नाही बरं का, नाहीतर तो फुटतो ना, आतलं सगळं सारण बाहेर येतं, म्हणून थोडासा जाडच पराठा लाटायचा आहे. आणि मस्त अगदी छान हलक्या हाताने पराठा लाटायचा. आता पॅनवर मी तेल घातलेलं आहे आणि त्याच्यावर मी पराठा टाकते. दोन्ही बाजूने छान शेकून घ्यायचं बरं का. मी मध्यम गॅस लावला आहे, म्हणजे छान अगदी मस्त खरपूस भाजावा या उद्देशानं मोठा गॅस लावला की फक्त करपतं, आत कच्चं राहतं, म्हणून मी मध्यम गॅसवर आता पराठा छानपैकी शेकून घेते. बघा दोन्ही बाजूने हलवत हलवत असं छान फुगतो पण. आता थोड्या वेळात फुगेल बघा तुम्ही, मला दाखवायचं आहे मला ते पण. आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती आहे. तर अशाच रेसिपी पाहण्यासाठी Shalini daughter या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.